घातक नाही. आज आम्ही अ, या महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष माननीय श्री बावनकुळे साहेब अ, यांना विनंती अर्ज केला आहे की अ, कल्याण लोकसभा, या कल्याण लोकसभेत उमेदवार कोणीही असो पण चिन्ह मात्र कमळच हवं, अशी आम्ही मागणी केलेली आहे. कारण असं की अ, या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची फार मोठी ताकद आहे आणि या मतदारसंघात आपण बघायला जाल तर या भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आहेत आणि त्यातून एक मंत्री आहेत. तसंच आपण कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्र असो किंवा कल्याण डोंबिवली असो, याच्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीची खूप मोठी ताकद इथे आहे. कल्याण डोंबिवली तर भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला समजला जातो आणि या दिवा शहरात देखील या दिवा शहरात देखील या भारतीय जनता पार्टीची खूप मोठी ताकद आहे. असंख्य कार्यकर्ते इथे भारतीय जनता पार्टीचे काम करत आहेत आणि मतदारांचा कौल देखील भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. जो नारा मोदीजींनी दिला आहे, अबकी बार चारसो पार, तर हे कमळाच्या चिन्हावरच शक्य होईल, इतर कुठल्या पक्षाच्या चिन्हाने ते शक्य होणार नाही. त्यामुळे आता फक्त कमळच.